नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबावरील श्री यमाई मंदिरात चोरी, अडुसष्ट हजार रुपयांच्या देवीच्या दागिन्यांवर अज्ञात चोरट्याचा डल्ला. महाराष्ट्राचे लोकदैवत असलेल्या तीर्थक्षेत्र ज्योतिबा डोंगरावरील श्री यमाई देवी मंदिराचे कुलूप तोडून देवीच्या अंगावरील रोजच्या वापरातील अडुसष्ट हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीच्या अलंकारांवर अज्ञात चोरट्याने डल्ला मारल्याचा गुन्हा कोडोली पोलिसात नोंद झाला आहे. देवीचे पुरोहित सनी प्रकाश बुणे, राहणार कपुरेश्वर मंदिराजवळ, वाडी रत्नागिरी, ज्योतिबा, तालुका पन्हाळा यांनी याबाबत फिर्याद नोंदवली आहे. शनिवार दिनांक सहा रोजी नऊ वाजून तीस मिनिटांनी रविवारी दिनांक सात रोजी पहाटे पाच वाजून तीस दरम्यान अज्ञात चोरट्यांनी ही चोरी केल्याचे उघड झाले आहे. देवीच्या गळ्यातील चार ग्रॅम सोन्याचे मणी मंगळसूत्र, चांदीचे एक किलो वजनाचे किरीटकुंडल व चांदीचे पान, पंचवीस भाराचे चांदीचे पैंजण असे अडुसष्ट हजार रुपयांचे देवीच्या अंगावरील दागिने चोरीस गेले आहेत. रविवारी पहाटे देवीच्या पूजेसाठी गेल्यावर चोरी झाल्याचे निदर्शनास आले. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीस चोरीचे प्रथम माहिती देण्यात आली. देवस्थान प्रशासनाचे पुजारी यांच्यात बैठक घेऊन चोरीची फिर्याद पु पुरोहित बुणे यांच्यामार्फत नोंदवली. रविवारी देवस्थान समितीने चोरी झाल्याचे पत्रक प्रसिद्ध केले होते. रात्री उशिरा पोलिसात हा गुन्हा दाखल झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग याचा तपास करीत आहेत. पोलीस चौकी आहे, मात्र अधिकारी कर्मचारी नेमण्यास उदासीनता का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी वारणानगर.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.